जय शिवराय. धर्मवीर बलिदान मास श्लोक नंबर दोन. मिळण्यास प्राण उठला जरी कृतांत, संभाजी धर्म जगले जळत्या रणात. सूर्याहूनही अतिदाहक धर्मशक्ती, स्फुरण्यास नित्य धरूया शिवपुत्र चित्ती. या श्लोकाचा अर्थ, असंख्य संकटे, अत्याचार आपल्याला आजच्या काळातही गिळण्यास तयार आहेत, म्हणजेच आपला नायनाट करण्यासाठी सज्ज आहेत. परंतु या अशा कठीण परिस्थितीत आपण शंभूराजांना आठवलं पाहिजे. त्यांनी अनेक अन्याय अत्याचार सहन केले. मृत्यू त्यांना गिळण्यास मोठ्या ताकदीने सज्ज होता, परंतु ते जराही डगमगले नाहीत. स्वराज्य धर्मासाठी श- शंभूराजे मृत्यूरूपी जळत्या रणात एखाद्या तलवारीप्रमाणे लखाकले. त्यांच्यासारखे धर्मवीर पुन्हा होऊ शकत नाही. सूर्यालाही घाम फोडेल अशी दाहक त्यांची धर्मभक्ती होती. जर आपल्याही मनात अशी धर्मभक्ती जगवायची असेल तर या महान शिवपुत्रांना आपण आपल्या चित्तात बसवले पाहिजे.